नमस्कार भाई, आज या ठिकाणी आपल्या समेत आहेत रायगड जिल्ह्याचे जिल्हा शिवसेना प्रमुख आदरणीय राजाभाई केणी. भाई, काल दैनिक कृषीवरमध्ये जो आपल्या जिल्ह्यातील एक वृत्तपत्र आहे, शेतकरी कामगार पक्षाचं मुखपत्र म्हटलं जातं, त्याच्यामध्ये एक लेख आला होता, बातमी जे शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार पंडित पाटील यांनी त्यांनी टाकली होती की जे एस डब्ल्यू कंपनीमुळे जो प्रदूषण होत आहे आणि त्याच्यामुळे रायगड जिल्ह्यात हा प्रदूषणाचा मुद्दा त्यांनी उठवलेला आहे. तर या प्रदूषणाच्या बद्दल आपल्याला काय वाटतं?
मी सुद्धा काल सकाळी कृषीवर वाचला आणि त्यामध्ये माजी आमदार पंडित पाटील यांनी जे एस डब्ल्यू कंपनीचा प्रदूषणाचा मुद्दा जो उपस्थित केला, मुळातच आमदार पंडित पाटील हे माजी आमदार आहेत आणि ते पाच वर्ष आमदार होते. त्यांच्या घरात कित्येक वर्ष आमदारकी होती, राज्यमंत्रीपद होता, जिल्हा परिषदचा अध्यक्षपद त्यांच्या घरात होता आणि कित्येक वर्ष या कुर्डू जिल्हा परिषद जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये ते नेतृत्व करत आहेत आणि त्यांना आजच हा प्रदूषणाचा मुद्दा का घ्यावा लागला हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण एकोणीसशे ब्याण्णव साली कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सूर्या कंपनीसारखा एक मोठा प्रोजेक्ट आला होता. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला साली स्विल इंडिया कंपनीचा प्रोजेक्ट आला होता. एकोणीसशे शहाण्णवला रुची सोयासारखा प्रोजेक्ट आला होता, स्विल इंडियासारखा प्रोजेक्ट आला होता आणि दोन हजार साली दोन हजार एक दोन हजार दोन साली पटनी पॉवर प्लांट सारखा एक मोठा प्रोजेक्ट आला होता. परंतु त्यावेळेला हे आमदार होते, त्यांच्या घरात आमदारक्या होत्या, परंतु ते प्रोजेक्ट कुठल्याही प्रकारचे इथे होऊ नये ह्यासाठीच त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कारण ह्या विभागामध्ये एखादा जर प्रोजेक्ट आला तर आम्हाला राजकीय इथे काही करता येणार नाही. कारण जर प्रोजेक्ट आला आणि प्रत्येकाला जर रोजी रोटी जर मिळाली तर आम्हाला आमच्या आंब्याखाली कोण बसायला येणार नाही, ह्यासाठी त्या या विभागामध्ये आलेल्या प्रोजेक्टला विरोध केला. मुळात जो जे एस डब्ल्यूच्या प्रदूषणाचा घेतलेला मुद्दा, जे एस डब्ल्यू कंपनी या अलिबाग आणि पेण तालुक्यातील स्थानिक बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी हजारो बेरोजगारांना आज रोजगार देत आहे. कारण ह्यांच्या कर्तृत्वामुळे या विभागामध्ये आलेल्या पाच ते सहा कंपन्या आज होऊ शकल्या नाहीत.
आणि झालेल्या कंपनी म्हणजे नेटको कंपनी, रुची रुची नेटको कंपनी आणि स्विल ही सनोरा कंपनी या स्टाईलच्या दोन कंपनी होत्या, ह्या सुद्धा बंद पाडल्या गेल्या आणि त्यामुळे या विभागामध्ये सात ते आठ आणि एल आर कंपन्या बंद पाडल्या गेल्या. आणि उरली सुरली ज्या विभागामध्ये म्हणजे पेण आणि अलिबागमध्ये एक जे एस डब्ल्यू सारखा मोठा प्रोजेक्ट आहे, कंपनी आहे आणि त्या कंपनीमध्ये ह्या अलिबाग पेण तालुक्यातील अनेक बेरोजगार तिथे काम करत आहे आणि ती कंपनी मध्ये काम करणारे मध्ये गार्डन मध्ये काम करणारा माणूस सुद्धा पाचशे ते सातशे रुपये पगार घेतो रोजचा आणि अनेक म्हणजे परमनंट नोकऱ्या आहेत, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीत नोकऱ्या आहेत आणि ती जे एस डब्ल्यू कंपनी रोजगार देत आहे. आता जो बेरोजगारीचा प्रश्न मुळात आहे, पण तो बेरोजगारीचा प्रश्न मुळात तुम्ही जो उपस्थित केला तो न प्रदूषणाचा प्रश्न आहे, तो मुळात जो उपस्थित केला तो नक्की प्रदूषण आहे का की तुम्हाला कुठे त्याचा प्रदूषणाचा मुद्दा घेऊन आपल्या पदरात काहीतरी पाडायचा आहे का, हा मुळात विषय आहे. कारण आज सकाळी सुद्धा आम्ही दोन तीन ठिकाणी आमच्या बैठका होत्या, त्या सुद्धा त्या बैठकीमध्ये हाच विषय काढण्यात आला की पंडित शेठनं प्रदूषणाचा मुद्दा आजच का उपस्थित केला.
बरोबर बरोबर.
ह्यासाठी पंडित पाटील यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं की कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघात कोयना विभागामध्ये जे येऊ घातलेले प्रकल्प होते त्यांना विरोध कोणी केला, नेटको कंपनी, सनोरा कंपनी ह्या कंपन्या कोणी बंद पाडल्या. मी त्यांना एक हात जोडून विनंती करतो की सुदैवाने जे कंपनी जे एस डब्ल्यू सारखी कंपनी इथे आपल्या इथं आली आणि त्या कंपनीमुळे या परिसरातील रोजगार मिळाला, रोजगार उपलब्ध झाला, सुशिक्षित बेरोजगार तरुण आज तिथे नोकरी करत आहे, ती घालवण्यासाठी तरी काही प्रयत्न करू नये एवढंच मला सांगण्यात येणार.
रोजगार होतो भाई. आता बघा की आपल्या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे उद्योगमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब आणि आपले अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या माध्यमातून आपल्या धेरंड शापूर खाडीमध्ये सध्या येऊ घातलेला प्रोजेक्ट आहे आणि त्या प्रोजेक्टमुळे येथील स्थानिकांना नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत आणि त्या सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा शेतकरी कामगार पक्षातर्फे विरोध करण्याचं षडयंत्र रचलं जातं. याच्याबद्दल आपणास काय वाटतं?
वस्तुस्थिती खरी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली रायगडचे पालकमंत्री उदयजी सामंत आणि स्थानिक आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली या अलिबाग तालुक्यामध्ये शापूर येथे जो एक कंपनी येतोय किंवा एक मोठा प्रोजेक्ट येतोय, तो प्रोजेक्ट होऊ नये ह्यासाठी सुद्धा काही मंडळी प्रयत्न करत आहेत. कारण या चार आठ दिवसापूर्वीच जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सर्व शेतकरी आणि ज्या काही कमिटी असतील त्यांच्या यांच्याबरोबर पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत, आमदार महेंद्र शेठ दळवी, जिल्हाधिकारी यांच्या सर्वांच्या सोबत एक बैठक झाली आणि त्या मुलाच्या शेतकऱ्यांना जागेचा भाव काय मिळाला पाहिजे आणि काय देऊ शकू यासाठी जे काय चर्चा विनिमय झाल्या त्याच्यात एक एकरी सत्तर लाख रुपये आणि दहा टक्के विकसित भूखंड आणि घरपट्टीस नोकरी देण्याचं काही एक सरकारने हमीपत्र देण्याची काही तयारी दाखवली. परंतु मुलाचाच तर प्रोजेक्ट व्हायला पाहिजे असे जवळजवळ ऐंशी टक्के लोक आहेत आणि वीस टक्के लोक तो प्रोजेक्ट होऊ नये म्हणजेच लोकांना चिथवण्यासाठी आता ज्याची स्वतःची जागा आहे ती जागा त्या प्रोजेक्टसाठी द्यायचं की नाही हे प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न आहे. परंतु राजकीय हस्तक्षेप करून तिथे आपल्या कुठेतरी पक्षाला कुठेतरी धोका निर्माण होईल म्हणून एखाद्या त्या प्रोजेक्टला विरोध करायचा किंवा एक मोर्चे काढायचे की काली जमीन आम्ही देणार नाही, हे नाही, हे चुकीचं आहे. आणि तशीच आज त्यांचा इतिहास बघितला तर इथे डेव्हलपमेंटला यांचा शेतकरी कामगार पक्षाच्या नेते मंडळीचा डेव्हलपमेंटला विरोध आहे आणि इथे कोणत्याही प्रकारचा प्रोजेक्ट येत असेल तर त्यांना ते विरोध करतात. का विरोध करतात, कशासाठी विरोध करतात हे सर्व जनतेला माहिती आहे.
म्हणजे भाई की आता तुम्ही पाहिलं की आता तुमच्या बोलण्यातून सुद्धा आलं की येणाऱ्या काही ज्या दिवसांमध्ये निवडणूक आहेत या निवडणुकांच्या साठी यांच्याकडे कोणताच मुद्दा शिल्लक राहिलेला नाही आणि येथील तरुणांना म्हणजे मिसगाईड करायचा आणि या उद्योगांना विरोध करायचा असंच एकंदरीत चित्र वाटतं आणि त्याच्यामुळेच हा प्रदूषणाचा मुद्दा उपस्थित करून या आपल्या पदरामध्ये किंवा आपल्या पक्षाच्या ध्येय धोरणामध्ये काहीतरी आणखीन पाडून घ्यायचं हाच एकंदरीत प्रयत्न पंडित पाटीलांचा दिसतोय असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
वस्तुस्थिती काय?
ठीक आहे, धन्यवाद भाई, आपण या ठिकाणी आपला अमूल्य वेळ देऊन आज या ठिकाणी मुलाखतीला उपस्थित झालात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार.